नमस्कार मंडळी, तुम्ही गेस करू असाल की ताईंनी मराठीमध्ये कसा व्हिडिओ टाकला. तर यांचे मित्र म्हणाले की वहिनी, तुम्ही मराठीमध्ये का व्हिडिओ टाकत नाही, सगळ्यांना दुसऱ्या लँग्वेजेस येतात असंच नाही. तर त्यांच्यासाठी म्हणून मी हा मराठीमध्ये व्हिडिओ आता आपण प्रत्येक आठवड्यामध्ये एक मराठी व्हिडिओ टाकणार आहोत. तर शेंगदाण्याची चटणी, अस्सल सोलापूरची शेंगदाण्याची चटणी घरी कशी बनवायची आणि ते पण मिक्सरमध्ये, याची एकदम सोपी पद्धत मी सांगणार आहे. त्यासाठी मी घुंगरू शेंगदाणे घेतले, ते एक्स इनएक्सपेन्सिव्ह असतात, म्हणजे आपल्याला कूटच करायचा आहे, चटणीच करायची आहे, तर मोठेवाले शेंगदाणे का वापरावे, हे छोटे चालून जातात. त्याला चांगलं असं शेकून घ्यायचं आहे, त्याचे टरफलं निघतात असे. आणि आता दोन पद्धतीने त्याच्या साली कशा काढायच्या मी सांगणार आहे. एक तर ही सासूंची पद्धत आहे, सासूबाईंची, ते स्प्रेड करतात आणि थोडं आपलं लाटणं कसं फिरवायचं, एकदम स्लो स्लो फिरवायचं त्याच्यावर आणि एकदम फटाफट शेंगदाण्याच्या साली निघून जातात. आणि एक अजून एक पद्धत आहे, ती माझी आईची आहे. तुम्हाला कोणती पद्धत आवडली मला सांग, जरूर कमेंट करून सांगा. आणि दोन्ही फटाफट निघतात साली. आता दुसरी पद्धत कशी की एक बॅग घ्यायची आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे भरायचे आहेत आणि आपण कपडे कसे धुतो तसे धुवायचे आहे, म्हणजे फटाफट निघून जातात. ही माझ्या आईची पद्धत आहे. याच्यामध्ये पण फटाफट शेंगदाण्याच्या साली निघतात. तुम्ही कोणत्या पद्धतीने काढता ते मला कमेंट करून जरूर सांगा. आणि फटाफट निघतात याच्याने पण बघू शकता तुम्ही. आता साली काढून झाल्यात, आता चटणी कशी बनवाय बनवायची तर उखळ सगळीकडे अवेलेबल नसतात, सोलापूरची चटणी उखळामध्ये बनवली जाते. तर मिक्सरमध्ये कशी बनवायची, त्याला दोन मी वाट्या शेंगदाणे घेतलेत सोललेले आणि लाल जी आपली काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आहे मी, तुम्ही बॅडगी मिरची पावडर पण यूज करू शकता. मी थोडा हिंग टाकला आहे, वन टीस्पून बोलू शकता तुम्ही. पोह्याचा चमच्याने सगळं माप घेते आहे मी. आणि आ अर्धा चमचा मी जिरा वापरला आहे, जिऱ्याने खूप छान टेस्ट येते. आणि शिंदा नमक वापरला आहे, सिंदा लून म्हणतात, तुम्ही नॉर्मल न मीठ पण वापरू शकता. आणि सुकी लाल मिरची टाकली आहे मी एक, सुक्या मोठ्या मोठ्या पण मिरच्या तुम्ही ॲड करू शकता. आणि काश्मीरी बद बदली तुम्ही बॅडगी मिरची पावडर पण यूज यूज करू शकता. आता दोन चमचे तेल टाकले आहे मी आणि एकसारखा मिक्सर नाही चालवायचा, बंद करायचा चालू करायचा बंद करायचा चालू करायचा, नाहीतर एकदम एकदम बारीक कूट होऊन जातो आणि जो उखळाची टेस्ट आहे ती येणार नाही. आता पुन्हा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते. एकसोबत मिरची पावडर टाकू नका, नाहीतर फार तिखट आणि फार हे होऊन जाईल, कमी तिखट होऊन जाईल. पुन्हा मी दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलं आहे आणि पुन्हा दोन चमचे तेल टाकलं आहे. आणि हीच प्रोसेस आपल्याला तीन ते चार वेळा करायची आहे. तर आपली जी टेस्ट आहे शेंगदाण्याची चटणी सोलापूरसारखी एकदम अस्सल सोलापूर शेंगदाणा उखळाची चटणीसारखी येईल. पुन्हा प्रोसेस तशी केली आणि पुन्हा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करणार आहे.
आता पुन्हा मी दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी तिखट जास्त तिखट करू शकता आणि सुक्या मिरच्या पण वापरू शक शकता, पण कलर येण्यासाठी तुम्ही बॅडगी नाही तर काश्मीरी लाल मिरची पावडरच यूज करा, तर एकदम चांगला कलर येतो. आता पुन्हा सेम प्रोसेस मी केली. आता तीस तिसरी वेळ आहे. दोन चमचे मी पुन्हा टाकले काश्मीरी लाल मिरची पावडर आणि दोन चमचे तेल टाकले. एक एक एकसारखं म्हणजे एकत्र मिक्सरमध्ये फिरवून सी जो कलर आणि टेक्स्चर तो येणार नाही, म्हणून ती प्रोसेस आहे तीन ते चार वेळा करायची आहे. एकसारखा मिक्सर पण चालवायचा नाही. बघा, बंद करते आणि चालू करते, बंद करते आणि चालू करते, मग सेम टेस्ट येणार आहे आपल्या उकळाच्या चटणीसारखी. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि आता पुन्हा लास्ट मी एकदा ॲड करते, एक चम्मचच मिरची पावडर ॲड करणार आहे आणि तेल ॲड करणार आहे एक चमचा, एक ते दोन चम्मच, म्हणजे थोडं आपण चि चिपचिप थोडा असा चिकटपणा येण्यासाठी आणि जो उकळातल्या चटणीसारखा जो टेक्स्चर आहे येण्यासाठी आपण मिरच ते पण सेम प्रोसेस फॉलो करतात उखळची चटणी बनवता उखळामध्ये चटणी बनवताना. आपली चटणी बनवून तयार झाली आहे. हे बघा, एकदम सेम टेक्स्चर आहे. तुम्ही कधी सोलापूरला गेला असेल तर सेम टेस्ट येईल. आणि असंही आम्हाला घरातली चटणी फार आवडते. अशी सोलापूरची चटणी पण टेस्टी असते, पण घरची पण एकदम टेस्टी असते. दहीबरोबर, दहीमध्ये टाकून तुम्ही चपातीबरोबर, खाकऱ्यांबरोबर, असेही खाकरे आमच्या घरी रोज खाल्ले जातात, तर खाकऱ्यांबरोबर चटणी. आणि स्टोअर कशी करायची, तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करत असाल तर कपटामध्ये ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवणार असेल तर प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवू शकता. धन्यवाद.